मंडळी, changdev या स्थानाला जेव्हा आम्ही दर्शनाला येतो, इथे एक आंधळी आई बसलेली असते आणि ती आपल्या मधुर स्वरामध्ये गाणं म्हणत असते. पाठच्या वर्षी पण मी त्यांचा एक व्हिडिओ टाकला होता. यावर्षी पण मी तुम्हाला त्या त्याच लोकेशनला तिथे बसलेले असतात आणि गाणं म्हणत असतात. मी परत पुन्हा यावर्षी सुद्धा मी तुम्हाला त्यांचं एक गाणं ऐकवतो.
सुरू.
खारी कोबरे तुला खायला देते, खारी कोबरे तुला खायला देते, खायला देते मी पाण्याला जाते. अरे रडू नको बाडा मी पाण्याला जाते, रडू नको बाडा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. फळ तुला घालाया देते, आंगळ तुला घालाया देते, घालाया देते मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. अरे रडू नको बाडा मी पाण्याला जाते, रडू नको बाडा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. सोन्याचा चेंडू तुला खेळाया देते, सोन्याचा चेंडू तुला खेळाया देते, खेळाया देते मी पाण्याला जाते, खेळाया देते मी पाण्याला जाते. अरे रडू नको बाडा मी पाण्याला जाते, रडू नको बाडा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. सोन्याचा कुळकुळा मी तुला सोन्याचा कुळकुळा तुला खेळाया देते, खेळाया देते मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. अरे रडू नको बाडा मी पाण्याला जाते, रडू नको बाडा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
आवाज चांगला आहे. सभा आमच्या आल्या बाया. शांत राहा. जाऊ द्या, मी नेतो तुम्हाला.
ऐका जनार्दनी एक बिनविते राधा चरणाले मी तुला गोविंदा, मी पाण्याला जाते. अरे रडू नको बाडा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
नेला जाते मी घेऊन येते. ए, धन्यवाद धन्यवाद. आईसाठी टाळ्या होऊ द्या.